नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे आपण अशा व्यक्तीस भेटणार आहोत की ज्यांच्या आजोबापासून सर्वत्र समाजामध्ये सामाजिक कार्यात आघाडी आहे आणि खूप काही महत्त्वाचे निर्णय हे त्यांच्या आजोबाच्या काळामध्ये झालेले आहेत. विकासाचे पर्व त्यांचे कौतुक करण्यासारखे आहे. सध्या यांना चुकून एका व्यक्तीच्या खात्यावरील पाच लाख रुपये हे आलेले होते आणि ते त्यांनी इमानदारीने आजच्या आजच्याही काळात माणुसकी आहे या दृष्टीने व त्यांच्या आजोबांचे म्हणजेच मल्हारराव फराटे आबा यांचे संस्कार त्यांच्यावरती आजही आहेत, हे आज त्यांनी या उपक्रमातून दाखवून दिले. आजच्या काळात जर एखाद्याला मोबाईलचे तीनशे रुपयाचे व्हाउचर जर चुकून गेले तर ती व्यक्ती, समोरील व्यक्ती सांगते तुमच्याकडनं चूक झालेली आहे, मी काही पैसे परत पाठवू शकत नाही. परंतु या ठिकाणी मात्र यांनी जे पाच लाख रुपये हे आपल्या मुलाच्या अकाउंटवर अथवा त्यांच्या अकाउंटवर जे आले ते त्यांनी त्या व्यक्तीला स्वतःहून संपर्क करून ते पैसे परत देण्यासाठी त्यांना बोलावून घेऊन ती रक्कम त्यांना ताब्यात दिली. त्याबद्दल त्यांचे आज आपल्या मांडवगण फराटा परिसरात तसेच जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे. त्याबद्दल आपण त्यांचे विचार ऐकून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आज आजही माणुसकी आहे, आजही इमानदारी आहे, हे या उपक्रमावरून व या अनुभवावरून अनुभवास येते. त्यासाठी त्यांचे कौतुक व अभिनंदन करणं ही आपली सामाजिकदृष्ट्या जबाबदारी आहे. त्या दृष्टीने आम्ही आज त्यांच्याशी त्यांना भेटत आहोत. नाव सांगा आपलं.
नमस्कार, अ, मी विजय शहाजी फराटे.
हं.
अ, माझा मुलगा अ, अद्वैत विजय फराटे वाघेश्वर विद्याधाम प्रशालेचा एक विद्यार्थी आहे. इयत्ता सहावीमध्ये तो शिकत आहे. शाळेच्या ह्याच्यातून माध्यमातून त्याचं खातं ओपन करण्यात आलं होतं बँक ऑफ बडोदा या शाखेमध्ये मांडवगण फराटा येथे. शुक्रवारी सव्वीस बाराला दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मला अ, अद्वैत फराटेच्या खात्यावर पाच लाख रुपये जमा झाल्याचा मला मॅसेज आला. त्यानंतर संबंधित मॅसेजची मी खात्री केली आणि ज्यावेळेस मला साडेपाच वाजता मॅसेज आला तोपर्यंत बँक बंद झाली होती, त्यामुळं मला पुढील काही चौकशी करता आली नाही. नंतर मी शनिवार आणि रविवार गेल्यानंतर दोन दिवस बँकेला सुट्टी असल्यामुळे मी सोमवारी बँकेत गेलो आणि सोमवारी बँकेत गेल्यावर तिथं सगळी माहिती घेतली. तिथं खात्री केली की बाबा हे पैसे कन्फर्म आहेत, फक्त ते संबंधित माणसाचं मला डिटेल तिथे मिळू शकले नाही. मग मी माझ्या मुलाच्या खात्याची सगळे डिटेल्स घेऊन घरी गेलो. त्यावेळेस मला आमचे मित्र संपत बापू फराटे यांचा फोन आला आणि त्यांनी कल्पना दिली की बा आपल्याच घरातील पाहुण्याचे ते पैसे आलेले आहेत. त्यांच्याकडून संबंधित सगळी माहिती मी घेतली, त्यांचे फोन नंबर, त्यांचे बँक डिटेल्स सगळे घेतले आणि त्यांना मी फोन केला आणि त्यांना सगळी माहिती दिली. त्यांना खात्री दिली की तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत.
तुम्ही कधी या ना आपले पैशाचं आमच्याकडून ते ट्रान्सफर करून घ्या. कारण त्यांच्याकडून जे चुकून आलेले पैसे आहेत त्यांना बोलायचं कारण एवढंच होतं की बाबा चुकून आलेले पैसे जर उद्या परत आमच्याकडून पण एखादा आकडा चुकू नये, परत काही घोटाळा होऊ नये, म्हणून त्यांना स्वतःला मी खात्री दिली आणि त्यांना इथं बोलून घेतलं आणि सगळे चलन वगैरे सगळे त्यांच्याकडूनच बोलून घेतलं आणि ते पैसे परत त्यांच्या आहे त्याच खात्यावर परत रिटर्न पाठवायची व्यवस्था केली. आणि खूप समाधान वाटलं की बाबा संबंधित त्याच माणसाला आपण पैसे पाठवणं आपल्याला शक्य झालं. आमचे सगळे घरातले जे थोर मोठे जे माणसं आहेत त्या सर्वांचे जे मार्गदर्शन मला सतत मिळत असतं आणि ज्या घरात मी घडत असतो, ज्या परिवारात, ज्या गावचं गावचं मुळात आमचा सगळ्या गावचा व्यवस्थाच खूप छान आहे. सगळ्या गावातली माणसं आमची खूप छान आहेत आणि अशा पद्धतीने आमच्या गावात एखादी गोष्ट घडल्यानंतर मला सुद्धा खूप छान वाटलं की आपल्या गावचं सांगायला, आपल्या गावातल्या लोकांचं सांगायला आणि आमच्या घराचं सुद्धा सांगायला. आमचे मल्हारराव असतील, आमचे दादा पाटील असतील, आमच्या सर्व या मार्गदर्शनाखाली, या प्रमुख लोकांच्या मार्गदर्शनाखाली मी सगळं काम करत असतो आणि मी खूप आभारी मानतो आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे, मीडियाचे, आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. आपण एवढी मोठी प्रसिद्धी दिली आणि हे सांगायचा उद्देश एवढाच होता की बाबा ह्या विद्यार्थ्यांच्या दशेमध्ये आज तो सहावीला शिकतोय, हा विद्यार्थी शाळेमध्ये हा चांगला मेसेज जावा, विद्यार्थ्यांना हे सगळं कळावा. प्रामाणिकपणाचं कौतुक कुठेही होत असतं आणि हा प्रामाणिकपणा सगळ्यांनी जपावा, अंगीकारावा आणि ह्यातूनच चांगला समाज आणि चांगला राष्ट्र घडत असतो. एवढंच माझी या ठिकाणी इच्छा होती आणि ती बऱ्यापैकी पूर्ण झाली, त्याबद्दल धन्यवाद.
बक्षिसापेक्षाही काही लोक रक्कम देत असताना बक्षीस घेतात, परंतु तुमच्या चेहऱ्यावरून आणि तुम्हाला जो झालेला आनंद आहे हा बक्षिसापेक्षाही खूप अनमोल आहे.
शंभर
आणि यातून एक मात्र आपली कौटुंबिक संस्कृती, आपल्या थोरांचे जे पूर्वजांचे विचार हे आज सर्वसामान्य समाजाला अनुभवास येतात, हे अतिशय महत्त्वाचे आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? हा जो आनंद आज आपल्याला झालेला आहे, हा कुटुंबाला आपल्याला हा खूप अनमोल आहे, त्याबद्दल काय वाटतं? बक्षिसापेक्षा आनंद महत्त्वाचा की बक्षीस दिलेलं महत्त्वाचं?
कौतुकाची थापच तेवढी महत्त्वाची असते, कारण माणसाला बक्षीस किती महत्त्वाचं असतं किंवा काय असतं तरी शेवटीचं ज्या गोष्टीचं आपल्याला प्रामाणिक कौतुक असतं त्याच्यापेक्षा मोठे ह्या जगात काहीच नसतं. कारण ज्याच्यासाठी आपण एवढं सगळं कष्ट घेत असतो, पिढ्यानपिढ्या माणसं संघर्ष करत असतात आणि कुठेतरी त्यांना एक समाधान वाटत असतं की बा आपल्याला कोणतरी थाप मारावा, आपली शाबासकी थाप द्यावा, आपल्याला कोणतरी कौतुक करावा. आणि योगायोगाने मग आमच्या मुलाला ती संधी मिळाली आणि त्यालासुद्धा मी त्याचासुद्धा अभिनंदन करतो. त्यांनीसुद्धा तीच इच्छा व्यक्त केली की बाबा आपले ज्याचे पैसे आहेत त्याला ते माघारी दिले पाहिजे आणि हेच इथंच मी जिंकल्यासारखं आहे आणि बस एवढीच माझी इच्छा त्यांनी पूर्ण केली. मी त्याचंसुद्धा मनापासून आभारी आहे.
खूप छान प्रतिक्रिया दिली आपण. आणि आपल्याकडे सध्या जो आपल्याला शुभेच्छाचा व अभिनंदनाचा जो वर्षाव होत आहे त्या वर्षावामध्ये व अभिनंदनामध्ये व शाबासकीमध्ये आम्ही सुद्धा सामील आहोत. आणि आमच्याही वतीने सर्वसामान्य समाजातील सर्व कोणीही व्यक्ती असो त्यांना आम्ही हा एक संदेश देऊ की आजही माणुसकी आहे, आजही इमानदारी ही नक्कीच आहे, हे आपण फराटे कुटुंबीय यांच्याकडनं शिकावयास काही हरकत नाही. त्यांच्या ज्या विद्यार्थ्याला आलेली रक्कम ही अतिशय मोठी असतानाही त्यामध्ये त्यांनी कोणतीही लालूच न दाखवता आज इमानदारीने व विश्वासाने त्या व्यक्तीला परत दिली. हा सर्व समाजाच्या दृष्टीने नक्कीच अभिनंदनाचा व अभिमानाचा, स्वाभिमानाचा, सर्वच गुण संपन्न असा हा व्यक्तिमत्वाचा विषय आहे. त्यामुळे आपल्याला आज यांच्याशी भेटून आणि मांडवगण फराटा हे नक्कीच सर्व उपक्रमामध्ये आघाडीवर असते, त्यामध्ये ही एक भर पडली आणि फराटे कुटुंबियांचं नक्कीच कौतुक करण्यासारखं आहे.
धन्यवाद.